नमस्कार मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाबद्दल आजची आनंदाची बातमी आहे. सव्वा तीन लाख चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग. काय काय मागण्या त्यांच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि काय काय मागण्या त्यांच्या प्रलंबित आहेत, संपूर्ण बातमी काय आहे पाहूया. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल अक्षरातील सबस्क्राईब बटनावर क्लिक करून माझे चॅनल सबस्क्राईब करा. सव्वा तीन लाख चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग. राज्यातल्या सरकारी रुग्णालयासह सरकारी कार्यालयातील सुमारे सव्वा तीन लाख चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग त्वरित लागू करण्याची प्रमुख मागणी मान्य झाली आहे. त्याशिवाय म्हाडा व सिडकोत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी घरे राखीव ठेवण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे एकोणतीस जानेवारीपासून पुकारण्यात येणारा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा राज्यव्यापी संप स्थगित करण्यात आल्याची घोषणा आज करण्यात आली. राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळापासून सातवा वेतन लागू करण्याच्या प्रमुख मागणीसाठी राज्य सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेने एकोणतीस व तीस जानेवारी रोजी संप पुकारण्याचा इशारा दिला होता. पण राज्याचे मुख्य सचिव सचिव दिनेश कुमार जैन व इतर विभागाच्या सचिवाच्या उपस्थितीत संघटनेच्या प्रतिनिधीची बैठक झाली. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या काही प्रमुख मागण्या मान्य झाल्या. उर्वरित मागण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक घेण्याचे आश्वासन देण्यात आले. त्यामुळे नियोजित संप स्थगित करण्यात आला, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब पठाण व सरचिटणीस प्रकाश बने यांनी दिली. कोणत्या मागण्या मान्य झाल्या? दोन हजार सोळापासून चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग त्वरित लागणे लागू करण्याचे आश्वासन. मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्ताव सादर करून अध्यादेश काढला जाईल. शासकीय कर्मचारी महिला कुटुंब मंचाने दे केलेल्या मागणीनुसार चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना स्वतःच्या मालकीचे घर मिळणार. म्हाडा व सिडकोच्या लॉटरीत राज्यातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना घरे. पंतप्रधान आवास योजना या कर्मचाऱ्यांना अडीच लाख रुपयाचे अनुदान. कर्मचाऱ्यांना गणवेशाऐवजी दोन हजार पाचशे रुपये. चत गणवेशाची शिलाई धुलाई भत्ता वाढून मिळणार. राज्य कामगार विमा योजनेत नव्याने निर्माण झालेल्या सोसायटीत समाविष्ट केलेल्या कर्मचाऱ्यांना सेवा व शर्ती लागू होणार. सर्व विभागीय व जिल्हा कार्यालयात पहारेकरी व सफाई कामगारांची नवीन पदे निर्माण करणार. या मागण्यांचा निर्णय मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत. अनुकंपा तत्वावरील सेवा भरती विनाअट करण्याची मागणी प्रलंबित. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या एका पाल्यास शासकीय सेवेत सामील करून घेण्याची मागणी. वैद्यकीयदृष्ट्या अपात्र कर्मचाऱ्यांच्या पाल्यास शासकीय सेवेत सामावून घेण्याची मागणी.